मी भाऊसाहेब चव्हाणके, मी दिंडोरीवरून इथपर्यंत आलो आहे तपोवनामध्ये. आता तपोवनात साधारणतः 1 ते 2 महिन्यापासून वृक्षतोडी संदर्भात जे तपोवन आहे ते पूर्ण तपोवन नष्ट करायच्या प्रयत्नात शासन आहे. पण खरं बघितलं तर पूर्ण नाशिकचा मॅप जरी झूम केला शहराचा तर हाच एवढा एक परिसर आहे की तो पूर्ण हिरवागार आहे आणि त्या परिसरामध्ये जर आलं तर सर्वात जास्त ऑक्सिजन किंवा आल्हाददायक वातावरण आहे, तिथं माणसाला एकदम प्रसन्न वाटतं. असा एकच परिसर आहे का तो म्हणजे तपोवन आणि साधुग्राम. आता साधुग्रामाला जर तोडायचं आहे असा शासनाचा निर्णय आहे, शासन म्हणतो साधुग्राम तोडू आपण, मग तोडून त्याच्या ठिकाणी डेव्हलपमेंट करायचं किंवा साधुग्रामासाठी बिल्डिंगा बनवायचा हा पार्ट वेगळा आहे. पण ऑक्सिजनची फॅक्टरी जर असेल नाशिकला ते तपोवन, त्या तपोवनात जर अशा पद्धतीने शासन घाट घालत असेल तर त्याच्या विरुद्ध नाशिकची जनता नाही तर पूर्ण महाराष्ट्राची जनता आज रस्त्यावरती, आज आपण बघतोय इथं 2-4 हजाराच्या वरती समुदाय आहे, जनता आहे, ज्यात लहान थोरांपासून तर वडीलधाऱ्यांपर्यंत सर्व आहे. तर हे सर्व माणसं मिळून आज काय संदेश देत आहे की आमचं तपोवन, जी आमची भूमी आहे, ही हिरवीगार भूमी, जो आमचा ऑक्सिजन पार्क आहे तो टिकला पाहिजे, त्याच्यासाठी आपण कार्यरत राहिलं पाहिजे की नाही शासनाचे निर्णय चुकले तर शासनाला सांगणं गरजेचं आहे. शासनाच्या ज्या योजना आहे त्या योजनेमध्ये किंवा शासनाचे जे नियम आहे त्या नियमावरती बोट ठेवण्याचं कोणते कारण, कारण झाड तोडणं हा शासनाचा नियमच नाही आहे. पहिली गोष्ट आपण जे आतापर्यंत बघत आलो आहे की एक झाड तोडल्यानंतर सर्वसामान्य माणसाला सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला जातो, म्हणजे एक माणूस मारल्याचं पाप. आणि हे 1800 झाडं, 1835 झाडं मारण्याचं पाप म्हणजे 1835 माणसांचा मृत्यू. पण 1835 माणसांचा मृत्यू नाही, त्याच्यामुळं जो कार्बन उत्सर्जित होतो त्यात नाशिकच्या हजारो जीवांचा बळी घेण्याचं काम हे शासन करतंय. तरी या शासनाला योग्य पद्धतीने निर्णय बदलण्याचं कारण, निर्णय बदलणं हे आपलं काम आहे की शासन तुमचा निर्णय चुकतंय. आजही आमचे दिंडोरीचे खासदार असतील भगरे सर यांनी तपोवनात येऊन आणि संसदेमध्ये जाऊन आवाज उठवला का की त्यांना माहीत आहे की भविष्यात होणारी भविष्याची जी चिंता आहे त्या चिंतेतून जो येणारा दुष्परिणाम आहे त्याचं सर्व फळ आपल्यालाच भोगायला लागणार आहे. तरी जनतेबरोबर शासनातील किंवा प्रशासनाबरोबरच सर्वांना जर विचारलं तर प्रत्येकाच्या छातीवर हात ठेवून जर विचारलं तर आज शासनातील प्रत्येक अधिकाऱ्यापासून कर्मचाऱ्यापर्यंत सगळ्यांची इच्छा मनापासून असेल की हे तपोवन तुटलं नाही पाहिजे. आज जर महत्त्वाकांक्षी नेते इथं येऊन जर म्हणत असतील की आम्ही हे करू, आम्ही ते करू, तुम्ही काही पण करा, आम्ही तुमच्या 13 कोटी लावलेल्या झाडांचं पण समर्थन केलंय आणि तुमच्या 15,000 लावलेल्या झाडांसाठी पण आम्ही समर्थन द्यायला तयार आहे आणि ते तुम्ही लावले तर आमच्यासाठी आनंदाची बातमी. पण तपोवन तोडणं हे धोक्याची घंटा आहे नाशिकसाठी. ती धोक्याची घंटा तुम्ही नगरपालिकेच्या घंट्यापेक्षा मोठी समजू नका, कारण हे आता ही जनता पेटून उठली आहे. ही जनता भविष्यात आपल्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. मी पण एक बीजेपीचा कार्यकर्ता आहे, मी एक रामाचा भक्त आहे, तरी पण मी सांगतो की आज हे तपोवनाचं रक्षण करायची जबाबदारी आपल्यावरती दिली आहे. पण आपण कोणत्या रूपाने? तपोवन हे सीतेच्या रूपाने आणि हे त्याचं रक्षण करायची जबाबदारी लक्ष्मणाकडे दिली. म्हणजे इथं जमलेला प्रत्येक जण लक्ष्मणाच्या भूमिकेत आहे आज, आणि त्या सीतेचं रक्षण करण्यासाठी येणारा कोणत्याही राक्षसी प्रवृत्तीचा एखादा निर्णय असेल तर त्याचे नाक कान छाटण्याचं काम ही नाशिकची जनता नक्कीच करेल.